मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमक सगळ्यांक मयमोगाचा योगकार तर आय हा दिसभरात किती करता ते तुमका कळतले ब्लॉग शेवटपर्यंत पया okay. संडे का रुटीन आमगेर सं आयतारा माजरांक नुसते हाणे काढण खूप आपले ले रने ने तामसे तामसे यांका हाव हाव याव हाव तैचात कुद्रे पन एड़ेत यांका <laughs> खाऊ नहीं आगा दी नेशान चोड़ा फीश असा जो फ्राय करपा गडलो कर तडेत आणि हे धवे हे पापलेट हे काळे पापलेट यातले एखाद्या असा हुमण करटाचे हुमण करूया आम्ही काळी पापलेटास आणि त्याची हुमण करूया हे आपापले मील एन्जॉय करते खाली पण कोणतरी आहे चणप मस्त हळल आणि हांगा धवे पापलेटी आणि काळे पापलेटी असा आयज आम्ही पापलेटीचे हुमण करूया पण काळ्या पापलेटीचे नि रे आम्ही ती गाव त्याच्यात घालूया आणि त्याच्यात घालूया पडले आज आम्ही काळ्या पापलेटीचे हुमण आसा हांगा हांवें एका नाल्लाची सय घेतल्या इल्ली हळद चिमुडभर हळद असा एक रफली चॉप केलेलो कांदो सात ते आठ बेडगी मिरसांगो आणि हांगा धणेपूड असा दोन चमचे आणि हे आमटान असा इतकी आसा आमटान आता हे सगळे एकत्र करून इल्ले उदक घालून हे वाटून घेऊया बऱ्याच फटी हवे दाखयले असा हांव कितें करता ते हुमणात त्यामुळे आता दाखोवपाची गरज ना तुमकां कळले आसतलेंच असे करप आणि आता मिक्सराक घालता इथले अर्धे अर्धे करून मिक्सराक घालप आणि उदक घालप आणि वांटप घाल्लें आसा तेल घातले आसा टॉपान दोन चमचे कानो कानो लो लो आता कांदो घालूया बारीक चिरलेलं पळू शकता कांदो बर भाजल गेलेला असा त्याच्यापेक्षा अजून चढ भाजप ना आता हे जे वाटण तयार केले हे घालूया गॅस बारीक सगळं उसळतो हे मिक्सरात जे हा उदक घालून मी नीच्यात घालूया आणि बरे आमगेर सगळ्यांक मात्र पातळ हुमण जाय दाट आवडाना त्याला लागून हांव इल्लें उदक आनी घालता ओके आणि इल्लें उदक घालूया की आमकां पातळ जाय मातशें आता उकळ येऊच्या पहिलीच आम्ही मीठ मीठ नुसत्याच असा पण आता हा सुद्धा मीठ लाव चला आता ह्या बरी उकळ येऊ न उकळ आयल्ली असा आता मी नुसते जे असा नी घालूया मीठ घातलेले असा बरी शिजू देऊया नुसते अशेंच जाय हुमण आता आम्ही चार न्ही सोला घालूया म्हणजे आमट असे जातले ते पुरो आता हा उकळ येऊनी माझे मागीर आमचे हुमण तयार त्या ब्लॉगात पहिले आसतले हे हांवें घेतलेले ही किसनी मला आवडलेली म्हणून घेतली हांवें तर बाकीचे चे ता को बच्चे असा ही भीतर आसानी मोडून आंगा हांगा दाखयता ता बरी असा आंगा बुड़ ही आंगाओ चोर हो लिपलेलो असा पाया म्याव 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 बुडबुड़े यह जाय हंगाचे तयार असा हि आमच्या तयार असा काळ्या पापलेटीचे हुमण हे किती लाईत तू आणि वळ केला हांगा हांवें न्ही कोकम भिजत घातलेले अर्क आयिल्लो आसा तो आमी घालपा आसा काप लिंबू आमी नुक्स, नुस्ते आमी मिक्स केले सगळे निरे कोकम आहे याच पूर्ण असं हे काढ ज्यूस कसं काढ हां पूर्ण लायतो आगळ असं मेळपा करण पेस्ट हळदी पिठो मेरी सांग पिठो मीठ आम्ही आधीच घातलेले असा त्यान हज्यात बरेच तुम्ही किंवा घालू शकता पण आम्ही असे घालता माहिती आमका तिखट आवडता त्या तिखट घालता आणि कोथमीर हा? हे आता मॅरिनेट करतात दहा मिनटं दौरूया नाही हां काय ना रव लावपाचो आणि तळपाचे ह्याने हे लावलं इरे अरे हो कोणचं मास तामस तामस उल ना चोनक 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 फक्त रव्यात कोट केलंय आणि तेल असा खरपूस असो भाजून घेतो बरे हंगा दिनेशान फीश फ्राय करपाक घातलो बरे आयज आम्ही नी फीश मध्ये बरेच असे एक्सपिरिमेंट केलेले असा आजपर्यंत पूर्ण आयज आम्ही सामके सिंपल दवरले हळद तिखट लिंबाचो रस आणि कोकमाचो रस घातलो आणि इली कोथमीर बस इतकेच आणि हे करून सुद्धा इतके बरं झाले नीट ना किती आवड खंचो नुसते आवडलं सर्वात फेवरेट नुसते खे तो सबका हे अरे ये नाे है बाई खरो वादळ सांज झाली आसा आणि हंगा वारे सुटल्या आणि लागून प्रिनेश त्याका भय दिसता घर मोडले म्हणून वादळ कसले आयले तुमचे बांधलेले असा मरे बाबा पट तुई गेलो डेंगेर रट्टा ओ ओ काळाविन किती खरेदी केले ते तुमका दाखयता आणि तुमका कळत असतं हा किं खरेदी करू शकता ते ज्यांना माझ्याकडे कपड्याच ऑप्शन नसतं त्यांना माझ्याकडे एकच ऑप्शन असता ते म्हटल्या पर्स आणि किती चल दाखयता हे दोन पर्स घेतले एक फॉरएवर यंग वाली पर्स आणि एक ही ही हमका हमकच हा दाखतले किरे असं म्हणून हे दाखयता पहिली दिसली सामकी साधी असा म्हणून पण जे असे ओपन केली नी हवे हांगा हांगा असे कार्ड बी दोवर फोटो दरू दो शकता आणि प्लस सो so, ओवरऑल ही पर्स खूप बरी असा आणि आता फॉर यंग वाली दाखय तर ही ओवर अशी अशी दिसत ह तुम्ही फक्त या पर्सीत फक्त मोबाईल आणि पैसे बी असे दोरू शकता आणि काय ना पूण ही बरी असा खूप फिरपा बी गेल्या वरी आनी हे तेचो बेल्ट असा जो हांगा ला, तुम्ही लावू शकता आणि सुद्दां इजी असा तेचो बेल्ट सो हो मोटो करून घेतलं असो ओवरऑल ही पर्स अशी तर म्हाका आवडली आणि हो पर्शी कशे दिसले म्हाका कमेंटात नक्की सांगा मित्रांनो हा हे घेतले आणि शॅम्पू घेतलो हाऊ आणि म्हाका एकच फेस वॉश घेतलो तो असा वॉश फेसवॉश फेस वॉश खूप सवाय मिळताले शंभर शंभर रुपयाचे बी ताका लागून सो so, येस yes, आणि आता जेव्हा असं आम्ही अजून तर मित्रांनो असो आशिल् आईचं ब्लॉग बरे आयज हांवें तुमकां पापलेटाची हुमण दाखवलेले असा आणि आय होप तुमका ती रेसिपी आवडली असतली बरे व्हिडिओ आवडलो जर लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा पळया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट